नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी सज्ज व्हा, कारण 90 वर्षांच्या इतिहासानंतर असे चंद्रग्रहण होणार आहे ज्यामध्ये प्रथमच 21 प्रकारचे शुभ योग तयार होत आहे, ज्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रभाव 12 राशींवर होणार आहे. 12 पैकी 5 भाग्यशाली राशी आहेत ज्यांचे जीवन या चंद्रग्रहणानंतर पूर्णपणे बदलेल. त्यांचे नशीब साथ देणार नाही, तर त्यांना त्यांच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडणार आहे. आता त्यांना करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, असे सांगितले जात आहे की यावेळी 90 वर्षानंतर 14 मार्च 2025 रोजी होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाची वेळ आली आहे. सकाळी 9:27 ते 3:30 भारतीय वेळेत असेल. या चंद्राच्या ग्रहणाचा कालावधी 6 तास 3 मिनिटे असेल. या दिवशी असा अद्भुत आणि दुर्मिळ योगायोग घडत आहे ज्यामुळे 12 पैकी 5 राशीच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात अपार आनंद मिळेल. नशीब त्यांच्या आयुष्यात अशा प्रकारे साथ देईल की ते जे काही काम सुरू करतील त्यात त्यांना यश मिळेल. मित्रांनो, केवळ ज्योतिषीच नाही तर जगभरातील वैज्ञानिकही या चंद्रग्रहणाची आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, असे सांगण्यात येत आहे की 14 मार्च 2025 रोजी होणारे चंद्रग्रहण हे किरकोळ चंद्रग्रहण नसून ते एक महान चंद्रग्रहण असेल, ज्यामध्ये एकूण 21 शुभ आणि दुर्मिळ योगायोग घडतील. मित्रांनो, 14 मार्च रोजी होणारे हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे सूतकही भारतात वैध ठरणार नाही. पण तरीही तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवल्या तर ते तुमच्यासाठी फायदेशीर असेल. तर मित्रांनो, या यादीतील पहिली राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीच्या कृपेने हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी खूप चांगले सिद्ध होईल. या राशीच्या लोकांवर माता लक्ष्मी खूप प्रसन्न असते, ती आपले आशीर्वाद देणार आहे. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी चांगली बातमी मिळणार आहे जी ऐकून तुमच्या कुटुंबात आनंदच येईल. तुमचा कोणी शत्रू असेल तर तो शत्रूही घाबरेल. मित्रांनो, तुम्हाला खूप चांगली बातमी मिळणार आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला मोठा आर्थिक लाभ होणार आहे. त्याचवेळी या चंद्रग्रहण दरम्यान एक मोठे काम तुमची वाट पाहत आहे. तुम्हाला मोठी नोकरी मिळू शकते, वाडवडिलांचे आशीर्वाद मिळतील, तुमचे घर आणि कुटुंब शांतता आणि आनंदात राहील. आई वडिलांच्या आशीर्वादाने तुमची सर्व कामे पूर्ण होतील. तुम्हाला सर्व बाजूंनी आर्थिक लाभ मिळेल. तुम्हाला कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. तुमची सर्व कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. व्यवसाय केला तर व्यवसायात नफा होईल. पैसे कमवण्याचे स्रोत निर्माण होतील. अपत्यप्राप्तीचा आनंदही मिळेल. तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळेल. तुम्ही नोकरी केली तर तुम्हाला बढती मिळू शकेल.
वाहन किंवा घर खरेदी करू शकता असे म्हणणे चुकीचं ठरणार नाही. हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला आहे. कन्या राशीला या वेळेचा सदुपयोग करा, अन्यथा चंद्रग्रहण तुमच्यासाठी खूप चांगले आहे. दुसरी भाग्यशाली राशी आहे कुंभ राशी. जर तुम्ही कुंभ राशीचे असाल तर या चंद्रग्रहणानंतरचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे, जिथे तुम्हाला जीवनात अनेक प्रकारचे यश मिळेल, तुमचा व्यवसाय सुद्धा वाढेल. या चंद्रग्रहणानंतर कोट्यावधी लोक संपत्ती मिळविण्यास पात्र होत आहेत. तुम्ही घेतलेल्या कर्जातून, ज्या कर्जाच्या ओझ्याखाली तुम्ही दबले होते त्यातून तुम्हाला दिलासा मिळेल. तुमच्यापैकी अनेकांना दिलासा मिळेल. तिसरी भाग्यशाली राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात चंद्रग्रहण संपल्यानंतर ते परदेश दौऱ्यावर जाण्यास पात्र ठरत आहेत. अडकलेला पैसा वसूल होईल. मुले होण्यास सक्षम होत आहात. कोर्टात तुमचा विजय होईल. तुमचे शत्रू तुमच्या पुढे गुडघे टेकतील. राजकीय लाभ मिळेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायातही यश मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. त्याचप्रमाणे पुढील चौथी राशी आहे मेष. तर या चंद्रग्रहणानंतरचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ असेल, कारण तुमच्या आयुष्यात अनेक मार्ग खुले होणार आहेत जिथून पैसे मिळतील. जे लोक नोकरीची तयारी करून थकले होते त्यांना तुमची नोकरी मिळेल. तुमचा व्यवसाय वाढेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात लाखो करोडो रुपये मिळवण्यास सक्षम होत आहात. तुमच्या समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. तसेच तुम्ही जर या राशीचे असाल तर तुम्हाला तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी मिळेल. या चंद्रग्रहणानंतर तुम्ही जे काही नवीन काम सुरू कराल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला तुमच्या जीवनात समृद्धीसोबत अशी संपत्ती मिळेल ज्यानंतर तुम्ही हे काम सुरू कराल. जर तुम्हाला त्या कामात यश मिळवायचं असेल तर तुम्हाला नक्कीच त्या कामात यश मिळेल. पुढील भाग्यवान पाचवी राशी आहे वृषभ राशी. आपल्याला नोकरी संबंधित जाहिराती मिळतील. वैवाहिक जीवन आनंदी होईल आणि आतापर्यंत आपण खूप अस्वस्थ होता, पण या चंद्रग्रहणानंतर आपण त्या वेदनापासून मुक्त व्हाल. या चंद्राच्या ग्रहणानंतर वृषभ राशीच्या स्त्रिया जे आहेत त्यांना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. त्यांच्या भाषा बोलण्यावर त्यांना थोडेसे नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. आपले भाग्य आपले समर्थन करेल. तर मित्रांनो, या भाग्यशाली राशी होत्या ज्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. मित्रांनो, 14 मार्च रोजी केवळ चंद्रग्रहणच नाही तर या दिवशी होळीही साजरी केली जात आहे. जर तुम्हाला होळीबद्दल माहिती नसेल तर मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते. हिंदू धर्मानुसार होलिका दहन हे मुख्यतः भक्त प्रल्हाद यांच्या स्मरणार्थ केले जाते. भक्त प्रल्हादचा जन्म राक्षस कुळात झाला होता, पण ते भगवान नारायणाचा, विष्णूंचा निस्सीम भक्त होते. त्यांचे वडील हिरण्यकश्यप यांना त्यांची देवभक्ती आवडली नाही, त्यामुळे हिरण्यकश्यपने प्रल्हादला अनेक प्रकारचे क्लिष्ट, दुष्ट, विकृत प्रवृत्तीचे त्रास दिले. शेवटी रागावून हिरण्यकश्यप यांनी आपली बहीण होलिका हिला भक्त प्रल्हादाचा वध करण्यासाठी बोलावले. होलिकाला एक वरदान मिळालं होतं की तिला कोणत्याही प्रकारचा अग्नी जाळू शकत नाही. या वरदानाचा फायदा घेऊन लाकडांच्या सरणावर होलिका भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली व त्या लाकडांना अग्नी दिला गेला. भक्त प्रल्हाद त्याही परिस्थितीत विष्णू नामाचा अखंडित जप करत होता. अग्नीने रौद्ररूप धारण केले तसे त्यात होलिका हीच जळून खाक होऊ लागली. तेव्हा तिला आठवण झाली की वरदानाचा गैरफायदा घेतल्यास ती स्वतःच त्या अग्नीत जळून खाक होईल. अशा प्रकारे विष्णू नामाचा अखंड जप करणारा भक्त प्रल्हाद यातून सुखरूप बाहेर पडला आणि त्याला मारण्याचा कुटील डाव रचणारी होलिका मात्र जळून खाक झाली. भक्त प्रल्हादच्या विष्णूच्या भक्तीमुळे होलिका दगावली आणि प्रल्हादच्या केसालाही धक्का लागला नाही. हा सण पापावर भक्तीचा विजय साजरा करण्यासाठी साजरा केला जाऊ लागला. यासोबतच वासना, क्रोध, आसक्ती, लोभ या दुर्गुणांचा त्याग करून भगवंताच्या भक्तीकडे लक्ष द्यावे असा संदेश हा रंगांचा सण देतो. कारण होळीच्या दिवशी देवी लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर निवास करते. या दिवशी देवी लक्ष्मी ही खूप आशीर्वादित आणि आनंदी मुद्रेत असते आणि तिच्या दोन्ही हातांनी तिच्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते.